मला काहीच माहिती नाही माझ्यापर्यंत तरी आणखी काही आलं नाही आणि हा कॉल आहे अर्थात पण काही चर्चा होती नाही कारण चित्रपट बनवताना तर कुणाला वाटलं नव्हतं की हा इतका हिट होईल म्हणजे अगदीच वेगळ्या लेवलला पण तेव्हा अशी काय चर्चा होती त्यावेळेस काही किस्से काही तुमच्या बोलण्यांमधनं तुला जाणवलं होतं का की नाही सैराट टू विषय कधीच कोणी बोलत नाही मला वाटतं की खूप पण प्रेम करून सिनेमाला जिथे अर्ध सुटलेलं असतं ती एक थोडी सहल राहते आणि आणखी बघावं असं वाटतं तेच यश असतं कारण ते कायम जिवंत राहतं आणि हवं हवं असं वाटतं तुम्हाला तर मला नाही वाटत की सैराट तुमची अजून तरी काही बोलली नाहीयेत रिंकू तुझ्या फिटनेस विषयी पण खूप बोललं जातं आणि तू एकदम ट्रान्सफॉर्म झालेली दिसतेस तर त्याबद्दल काही तुला सांगायला आवडेल का काय तुझं रुटीन असतं आणि काय सांगशील की हे कसं जमलं आणि अजूनही ते सुरू ठेवलंस तू कन्सिस्टंटली मला त्याच्यासोबत की सैराटमध्ये तुझी तब्येत खूप हेल्दी होती त्याच्यानंतर तू खूप बारीक झाली मध्ये परत एक हे जे तुझं म्हणजे बदलत गेलं तर त्या दरम्यान जे असतं ना की कुणीतरी खूप जाडी म्हणजे आपल्या जाडेपणावरती कुणी बोललय का या दरम्यान आणि मग स्वतःचा एक मनावरती घेणं तर ते मला दोन्ही म्हणजे फिटनेस आणि हे जाडेपणावरती सरास कोणी बोलता हल्ली तोही अनुभव मला ऐकायचा सैराटच्या अर्थातच बाळसच मी तर म्हणते होत मी वय असतं तुम्हाला काही कळत नाही तुमच्या शरीरामध्ये बदली आणि तुम्ही वाढत असता आणि फिल्मसाठी बारीकच असायला हवा वगैरे आग... ही अक्कलच नव्हती ना आवा क्या बाहेर वजन गेला मग सगळे ओरडायला लागले काय दिसाय काय झालं मग ते खूपच मग एकदा मनाला लागलं की मग मी ते खूप मनावरती घेतलं आणि मी वजन कमी केलं आणि नंतर कळालंच की या इंडस्ट्रीत राहायचं असेल तर तुम्हाला ते मेंटेन करावं किती नाही म्हटलं तरी ते तुम्हाला त्या गोष्टी फॉलो कराव्याच लागतात पण तुला तर प्रसिद्धीविषयी आहे की इतर मुली जशा शॉपिंगला जातात बार्गेनिंग करतात तसं तू काही करतेस का किंवा चेहरा वगैरे बांधून जावं लागतं किंवा तुझ्या वतीत असं तुला असं वाटलं चला खरेदी करायला जायचंय जातेस का कपड्यांची शॉपिंग वगैरेचं मी खूप काही शॉकीन नाहीये मी तसं शॉपिंग करायला नाही जात पण भाजी मंडईत वगैरे गेलं तर मी करते बार्गेनिंग म्हणजे काकडी एवढ्याला देत आहे गाजर एवढ्याला देत आहे तर कडीपत्ता फ्री द्या क्या <laughs> <laughs> आता हे आणि मी पण बघून बघूनच मुंबईत शिकली की त्या काकू मागतायत तर मग दादा मुझे भी दे दो फिर इनको दिया है तो मी हे कर अगदी पण कधी असं होतं की एखाद्या पब्लिक प्लेसवर जायचंय एखाद्या आवडत्या ठिकाणी जायचंय पण खूप लोक आहेत तिथे गेल्यानंतर त्रास होईल याच्यामुळे मनाला मुरड घालावी लागते की नको आता तिकडे गेली पर हो इपन, आ, की परत एक वेगळं प्रकरण सुरू होईल त्याच्यापेक्षा असं होतं की अरे नाही जायचं पण कधीतरी प्रसिद्धी पण त्याला कारणीभूत ठरते की नको जायला हो म्हणजे होतं आता मी इथे आले तिथे खूप छान छान कॅफेस होते येताना सो मला असं वाटलं की जाऊन बसावं छान थोडं पण मला कळालं की आजूबाजू सगळे मराठीच लोक भरपूर होते तर नाही पण आवडतं मला ही मुरड घालायला हे सगळ्यांना नाही मिळत ना <laughs> सगळे सगळीकडे फिरतात आणि मला जाईल तिथे माझ्या चांगल्या कारणांमुळे जाता येत नसेल तर मला आवडत पण याचं उलटही एक समीकरण आहे की बऱ्याचदा असत होत असेल की तुला प्रत्येकाला समजा एखाद्या ठिकाणी तुला जावंच लागेल इव्हेंट असेल मुव्हीचं प्रमोशन असेल काही असेल पण तुला जावंच लागलंय आणि तिथे गेल्यानंतर तुला प्रत्येकाला वेळ देता येत नाहीये किंवा काही लोकांना तुला जाणीवपूर्वक टाळावं लागतंय असेही अनेक प्रसंग येत असतील मग कुठला तरी चाहता नाराज होत असेल किंवा कुणीतरी टीकाच करत असेल तर असा एखादा अनुभव आलाय का की जिथे तुला जाणीवपूर्वक किंवा खूपही आले असतील तर की तुला टाळावं लागलंय पण लोकांनी ते समजून घेतलेलं नाहीये किंवा ती परिस्थिती अशी आहे की मग लोक चुकीच्या पद्धतीने रिॲक्ट होतात ते चुकीच्या पद्धतीने ते त्यांचं प्रेम इतकं असतं की ते प्रत्येकाला तो फोटो ते भेटणं एकदा आमच्याशी बोला हवं असतं पण ते नाहीच शक्य होत कारण तुमचंही काहीतरी वेगळं आयुष्य असतं पुढची कामं असतात पुढे जायचा वेळ द्यायचा असतो एकदा फक्त काहीतरी इव्हेंटमध्ये असं खूपच गर्दीमुळे मग चेंगरा चेंगरी आणि असं झालं सो मी म्हटलं की माझ कन्सर्न त्या लोकांविषयी होत की आणखी कुणाला त्रास होण्यापेक्षा मी इथून निघते म्हणजे बायकांना त्या गर्दीत त्रास होणार नाही लहान लहान मुलं तुम्ही सोबत घेऊन येता सो त्यांच्या चांगल्यासाठीच मी टाळला तर गोष्टी टाळते नाही तर मलाही आवडतं त्यांच्यासोबत थांबायला परफॉर्मन्स होत असतील तर ते बघायला आणि भेटायला एवढे तुझे फॅन्स आहेत कोणाचा असा आलाय अनुभव लक्षात राहणारा मग तो असा भयानक असेल घाबरवणार सांगितलं एक कि एका माणसाला काहीतरी मी मी असा हात आपण करतो ना सो मी केला आणि तो दुसऱ्या दिवशी माझ्या घरी आला आणि म्हणाला मागच्या जन्मात ही माझी बायको ही रुक्मिणीचा अवतार आहे मला हिच्याशी लग्न करायचं असं <laughs> काहीतरी तर तो, तो सतत पण हे भीतीदायक पण आहे ना की तो सतत घरी यायचा आणि आजी आणि मीच घरी असायचो ते एक जरा भीतीदायकच आहे काय नाही मी बाबांना कळालं मग बाबांनी त्याला समजावलं मग तरीही त्याला समजेना मग पोलिसांना आम्ही सांगितलं मग त्यांनी त्यांच्या तेन भाषेत त्याला समजावलं सेलिब्रिटी आहे स, गावाची ओढ आहे तू सुरुवातीला सांगितलंस की जरी मी मुंबईत राहत असले तरी मन गावाकडे असतं रिंकू राजगुरू ही आ, एक काय म्हणू आपण महिला किंवा मुलगी म्हणून कशी आहे जेवण करते का घरातली कामं करते का आवडतं का की आई जबरदस्ती करायला लावायची म्हणून करते पण आता ती टाळता येतात तर टाळते मी टिपिकल बाई सारखी आहे माझं माझी देवपूजा मी करते माझा स्वयंपाक मी करते मला घर स्वच्छ लागतं एवढं रोज होत नाही त्याच्यामुळे काही गोष्टींसाठी आपल्याकडे आपल्या ताई येतात कामाला पण स्वयंपाक नाही मला कोणाचा कोणता पदार्थ आहे जो तू खूप आवडीनं बनवतेस किंवा तुझ्या हातचा आवडतो घरात नॉनव्हेज सोडून सगळंच मी भाकरी छान करते पिठलं छान करते पुरणपोळ्या थोड्या थोड्या जमतात पण जेवण मला काही सोपं आहे ना ते काय अवघड नाही आहे आणि सण साजरे करतेस का किंवा आता तू म्हटलीस की मी देवपूजा करते तर देवभोळी रिंकू आहे का म्हणजे नाही नाही काय नेमका मला आवडतं म्हणजे एक मला माहित नाही पण एक छान वाईप तयार होते तो एक तुम्ही धूप लावता त्याचा छान वास सगळ्या घरात पसरतो तुम्हाला स्वतःला फ्रेश आणि प्रसन्न वाटायला लागतं सो मला छान वाटतं म्हणून मी सगळं करतो नाही बाबा केलंच पाहिजे नाही तर देव बाप्पा कान कापेल वगैरे ह्या मी नाही करत पण म्हणजे देवाची व्याख्या विचारली की देव म्हणजे काय देव देव ह्या मला असं वाटतं की देव सगळ्या चांगल्या माणसांमध्ये मा तुम्हाला भेटतो देव देव म्हणजे काय खूप वेगळं तुम्ही खूप काहीतरी करत बसला आणि जे फिल्म मध्ये दाखवतात असं काय नसतं जे कर्म करतात त्याचं फळ इथेच भोगावं लागतं असं मला तरी वाटतं त्याच्यामुळे एवढं माहिती की चांगलं चांगले माणूस म्हणून जगा चांगली माणसं म्हणून राहा चांगल्या माणसांमध्येच तुम्हाला तो भेटतो रिंकू सेलिब्रिटी आहे पण फिल्मी किती आहे कारण आपण सगळेच थोडेसे एक आपल्यात लहान मुलं असतं काहीतरी कधीतरी नोटंकी करत असतो सगळेच असतात तू तर फिल्म मधली आहेस तू किती फिल्मी आहेस मी नाही फिल्मी प्रॅक्टिकल नाही मी प्रॅक्टिकल असं मी खूप इमोशनल मुली आहे मी खूप सेन्सिटिव्ह आणि इमोशनल ओव्हर थिंक असं सगळं आहे पण फिल्मी फिल्मी अशी मी मी नाही आहे मी खूप टिपिकल पोरगी आहे जसं सगळ्या बायका पोरी असतात तशीच मी पण आहे तू सांगतेस तू एवढी साधी आहेस आणि म्हणजे एकदम नॉर्मल आहेस फार फिल्मी नाही आहेस एवढ्या तुला तू तु कुठलाही फोटो टाकला तर तु तुला कमेंट्स येत असतात की तुझ्या वैयक्तिक आयु आयुष्याविषयी खूप जाणून घ्यायचं असतं लोकांना तर काय तुझं म्हणजे कधी रिंकू लग्न करणार किंवा आई बाबा सांगतील त्याच्याशी की रिंकू स्वतःच शोधणार मला वाटलंच होतं नाही नाही मी नाही शोध शोधला अजून कोणी किंवा मा मला तसं काही भेटलं नाही आहे ज्याच्याशी मी लग्न करावं आई बाबा शोधते त्यांना जर कोणी आवडलं आणि आपल्यालाही तो मुलगा आवडला तर करायचं लग्न